किती वय तुझे?
17.
17.
तर मित्रांनो, इथं बघू शकता, 17 वर्षाचं आहे. शिक्षण काय?
11वी.
11वी झालं नाही मित्रांनो याचं. आणि भाई हा कमवतोय आणि आपण
आपण आहे उपट सोंबे.
हे इंजिनियर आहेत, हे इंजिनियर बरं का. बघा काय बसलाय गाडीत. काय नाही शिकून काय कोणतं भलं नाही होत, मी तुम्हाला सांगतो. जर गाडीच्या इथून दूर निघायच्या ऐवजी का लोकांच्या कुडून कुडून दूर निघत होता, काय सांगू तुम्हाला आता. तर मित्रांनो, आजची सगळ्यात दुःखद घटना म्हणजे आज आपल्यात अजितदादा पवार नाही आहेत. हे सगळ्यात जास्त मला दुःख होते. आणि आता हे यांना पकडा मित्र हो तुम्ही. वा, तो ये ना ये ना ये ये याच्या लय पैसा आहे, टक्क्याने टक्क्याने पैसे देतात टक्क्याने.
कुठं कर उचलतोय रातोरात वाळा इकडे.
कसे आहात मित्रांनो? तर तुम्ही इथं बघू शकता ओमकार शेट आतकरे. आता यांच्या ऊसाला तोड आली होती आणि रात्रीचं बघा तुम्ही 8:30-9 वाजले आहेत आणि आम्ही आलोय गोडा घेऊन इथं शेतावरती. हेच आहे मित्रांनो, इथं आहे ना रोला जमाना पडतायत, लोगों को दिखाना पडताय. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, गाडी इथं मस्त एकदम नादखुळा आहे आणि दूर आहे. आता काय झालं, आम्ही गाडी आणली बरं का, ही कोणाला सांगू नका, गाडी आणली, लोक सगळे आमच्या बघत होती. गाडीच्या इथून दूर निघायच्या ऐवजी का लोकांच्या कुडून कुडून दूर निघत होता, काय सांगू तुम्हाला आता इथं. कारण ओमकार शेट्टी ना इथं आहे ना प्रगतशील बागायतदार आहे, खूप मोठे शेतकरी इथं, पण त्यांच्या गाडी नाही ना. म्हणजे असं काय नाही मी त्यांची चव घालतोय, पण काय म्हणायचंय ओमकार, कसं वाटतंय गाडी चालून?
रोला जमाने आहे.
रोला शेटनी गाडी आणली इथं. आता मला काय गाडी येत नाही अजून, शेटनी जे काय आहे ते सगळं शेटच वागतात. मग घाबरत घाबरत आलो, पण ओमकार शेटनी एकदम मस्त गाडी चालवली. आणि अशा पद्धतीनं आता ते म्हणले होते का तू गाडी घे, ढाब्यावर खर्च करतो मी. तर आता आम्ही जाणार आहे ढाब्यावरती, ते पण जेवण्यासाठी. आणि आता तुम्ही आता ही Scorpio बघितली, सगळे म्हणतात का तुम्ही गाडी या गाडी या, काही लोक बोलतात तू स्विफ्ट घे किंवा दुसरी कंची घे. आता तुम्हीच सांगा, ह्या Scorpioची सवय लागल्यावरती आपण ही स्विफ्टवरती चालन का नाही? तर आता आपण घेणार आहे, कळन लवकरच्या पुढच्याच ब्लॉकमध्ये येईन तुम्हाला समजन. प्लॅन चालला आहे थार घ्यायचा, मग काय होतंय पप्पा तर नाही म्हणतात, लेंगे तो थार ही लेंगे, थार के सिवा कुछ मजा नाही आहे. अरे मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो, ही Scorpio चालवली ना आता तो फिलिंग एकदम ढगात असते. एवढी भारी गाडी, एवढी भारी गाडी ना, तुम्ही जर तिच्या पुढच्या सीटावर बसले ना, कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलचा आहे. त्यामुळं तुम्हाला होतं गाडी घ्यायची ना, रोला रोला जमाना आना चाहिए भाऊ. आता म्हणतात इथं लॉक नुसते अशी बाहेर येऊन बघायची कोणची गाडी आली, कोणची गाडी आली. ओमकार शेटची आवाज आली भाई, फुल हवा गेली ओमकार शेटनी, फुल हवा. मग हॉर्न बिर्न रुतबा आहे भाई गाडीचा. Scorpio म्हणलो ना, ओरा आहे त्या गाडीचा, एक ओरा आहे. आणि आता तसंच आपण थारचा पण ओरा करणार आहे, महिंद्राच्या आपण हे आहेत, बघू काय होतंय ते. आता आम्ही जाणार आहे रेस्टॉरंटवरती. इकडं ऊसाच्या गाड्या आहेत, तुम्ही इथं बघू शकता, तिथं ऊसाच्या गाड्या आहे, ऊस भरतात आहेत गाडीमध्ये.
इथं त्या ऊसतोड आली आहे, त्यामुळे त्यांनी बोलवलं होतं इथं, त्यामुळे आपण आलो होतो. बघू आता त्यांचं बोलणं वगैरे. तर मित्रांनो, इथं बघू शकता आता संध्याकाळचे 8 वाजले आहेत आणि हे शेट आहेत, त्यांच्यासोबत आता आम्ही मस्त की खटार गाडीत बसून चाललोय. एक ऊसाची खेप आणायची आहे, मग आम्ही नाही तिथं <laughs> उचलणार. हो, तुम्ही उचलला. हे बागायतदार आहेत, रातचं रोजचं इथं त्यांना काम करायला लावल्यात बागायतदारांनी. काय बागायतदारांचं काय मला पटलं नाही.
हो.
अहो, काय सांगायचं आता या. होय, तू कोणत्या गावचा आहे रे मित्रा?
भाऊला जाऊ.
जालना.
जालना.
हा.
तर मित्रांनो, हे जालन्याचे आहेत.
हो. ए.
कस काय वाटत इकडं तुम्हाला? होय, बरं रे, बघ इकडं.
नाही, बरं वाटतंय.
लगीन झालं की तुझे?
अरे, त्यांना लगीन झालं का रे बाबा?
नाही नाही.
मग यंदा?
यंदा नाही.
मग?
कर्तव्य आहे का नाही यांना?
पण 4-5 वर्ष बाकी आता हे.
किती वय आहे तुझे?
17.
17.
तर मित्रांनो, इथं बघू शकता 17 वर्षाचं आहे. शिक्षण काय?
11वी.
11वी झालं ते मित्रांनो याचं. आणि भाई हा कमवतोय आणि आपण
आपण आहे उपट सोंबे.
हे इंजिनियर आहेत, हे इंजिनियर बरं का. बघा काय बसलाय गाडीत, काय नाही शिकून काय कोणतं भलं नाही होत. मी तुम्हाला सांगतो, जर नोकरी नसेल करायची तर. पण तसं हे तुमचं काम अवघड आहे बरं का. आता आम्ही तर मित्रांनो, आम्ही ना हे जे काम बघता ना तुम्ही, हे लय अवघड आहे. कारण मी आता यांना विचारत होतो,
घ्यायचं ना.
यांना दिवसाला आहे का फक्त किती माहिती आहे का शिल्लक आहे?
दिवसा काम करून ओके, 4-5 दिवस कामाला नाही हो.
250 रुपये सुद्धा शिल्लक नाही राहती. आता मी टोटल काढली, 225 रुपये शिल्लक आहे एक दिवसाची. सकाळचा मित्र किती वाजता आलाय तू?
5 वाजता.
तर मित्रांनो, हे शेट 5 वाजता आले ते सकाळचं, रातचे 8 वाजले ते नुसती काम करतात आहेत. आणि मोबदला नाही, स्मार्ट वर्क नाही, हार्डवर्क दाबून चाललंय. आणि हे शेटचं काय सांगायचं आता, पैशावाली पार्टी ही शेट. तर मित्रांनो, हे अतिशय अवघड दिवस आहे हा.
ए, व्हिडिओ चालू आहे सगळे सांगा रे.
<laughs>
लाव त्यांच्याकडे, लाव इकडून.
त्यांच्याकडे चालू आहे.
व्हिडिओ काढ ते. हो हो.
हे दिसतात का हे ओमकार शेट टक्क्याने पैसे चालू आहेत.
हा का?
गब्बाळा.
हा, बंगल्याचं काम चालू आहे आता. तर कुठे आहे ओमकार शेट?
किती रुपये टक्क्याने चालू आहे?
ओमकार शेट.
हा.
2 रुपये टक्का.
हा का?
तर हे यांना पकडा मित्र हो तुम्ही. वा, दो ये ना, ये ना, ये याच्या लय पैसा आहे.
कुठं कर उसाचे रातोरात वाळा.
टक्क्याने टक्क्याने पैसे देतात टक्क्याने.
दी इकडे इकडे.
खरं सांगतोय मित्रा. अरे तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही जर इथं राहिले ना भावांनो, सिरियस सांगतोय, तुमचं नक्की कल्याण होईल. काय रे ओमकार?
मग
टक्क्याने पाहिलं 6 एकर ऊस गेला ना त्यांचा.
बरं का, निवांत काम करायचं, लोड नाही घ्यायचं.
साहेब आमच्याकडे बाबा, अरे 5च्या नंतर, 5 नाही, हा 5च नाही रे, 5 5:30च्या नंतर कोणी शेतात नाही जात.
सुट्टी.
तुला इथं दिसतंय कोणी वावरत?
कोणीच नाही.
मग तेच विषय बाबा इथे.
दिवसा बी दिसत नाही इथं कोणी.
तुला अरे मग तुला ते सांगतो, तू आहे ना आठवड्यात 3 दिवस सारे काम केलं ना, 3-4 दिवस.
सिरियसली सांगतोय मित्रांनो. 3 दिवस कायच होत्यात काम.
मग एवढी शेतीचं बरं का, 5-6 एकर.
हा पाच. अरे मी तर काय आता आमचं आता उगाच.
आणि तुला जेवढे रिटर्न आहे एवढं काम करतो ना तू 10 एकर हँडल करशील आरामात.
हा तोंडावर ना.
म्हणजे
कुठे रे मग तोंड? हा दिसतंय का मित्रांनो, इथे ना खूप कष्ट चालू आहे या मित्रांचे.
10 एकर ऊस केला ना वाट्याने 10 एकर बरं का, 80 टन ऊस जर निघाला ना एकरी, तर वाट्याला येईन 20 टन ऊस. 20 टनाचा होता 20 तरी 60,000 रुपये आणि 10 एकराचं होते 6 लाख रुपये.
मित्रांनो इथं बघू शकता आपली Scorpio आणि शर्ट तिकडं कॉक चालू करायला गेलते. फक्त आहे ना हवा करायची फक्त, बाकी काय नाही बरं का. आता तेव्हा का आता शेट येतील मस्त की आता वाजनात बसतील तेव्हा का. हा शेट लोकांचं असंच असतंय मित्रांनो. बघा आता इकडे मस्त आहे का रोला, काय रोला Scorpio घेऊन आलोय वाहन. 4-5 माणसं आले आता मग घरातून. आणि काय म्हणलं माहिती का, काय म्हणलं ओमकार, कोणची गाडी आहे, कोण आलंय? अरे लोक आहेत ना भाई. तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, Scorpioच आहे ना किती नाही म्हणलं ना वजन आहे. काय म्हणायचं ओमकार?
आहे ना.
मित्रांनो आता आपण आहे ना आता ओमकारला विचारणार आहे त्याला Scorpio चालवून कसं वाटतंय. ओ शेट कसं काय वाटतंय?
फिलिंग टाका.
पहिले नका. मित्रांनो ही जी आहे ना फ्रंट सीट आहे, हे सीट आहे ना, आता आपली गाडी जरा जुनी झाली आहे, 2012ची गाडी आहे मित्रांनो ही, 2012ची, तरी पण अजून कंडिशन चांगली आहे. आणि इथं बघू शकता, इथं मी काय दिसायच नाही, इथं मस्त आहे की वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. चला तर आमचं काम झालंय. आणि मित्रांनो आजची सगळ्यात दुःखद घटना म्हणजे आज आपल्यात अजितदादा पवार नाही आहेत, हे सगळ्यात जास्त मला दुःख होतंय. आणि मलाच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला दुःख होतंय आज, कारण त्यांच्यामुळं आपल्या जुन्नर तालुक्याचा असेल किंवा पुणे साईडचा, पश्चिम पुणे म्हणतात किंवा महाराष्ट्रातील पश्चिम साईडचा विकास त्यांच्यामुळे झालेला आहे, खरं सांगतो तुम्हाला. आणि सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. काय म्हणायचं ओमकार, आज काय दुःख होतंय का नाही आज?
आहे ना. हो, खूप दुःख होत आहे मला.
तर मित्रांनो आज आम्हाला खूप दुःख झालेलं आहे, खरं सांगतो रियालिटी. आज आमचं आहे ना पूर्ण ही न्यूज कळायलापासून आज आमचं पूर्ण गाव बंद आहे. आत्ता पण आलो ना गावातून, पूर्ण गाव बंद आहेत, इकडे सगळे गाव बंद आहेत. दुःखद घटना आहे. चालतंय मित्रांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.